नमस्कार मित्रांनो, NET SET TET Exam या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेट आणि सेट परीक्षेच्या पेपर क्रमांक 1 मधील घटक क्रमांक 4 कम्युनिकेशन या घटकातील सर्व उपघटकांबद्दल चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून तात्काळ मिळेल. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या बऱ्याच वेळा प्रतिक्रिया येतात, सर आता परीक्षा आहे, काही महत्त्वाचे व्हिडिओ आम्हाला पाठवत चला, काही सराव परीक्षेचे पेपर पाठवत चला. थोडंसं मला वेळेअभावी आता म्हणजे पूर्ण लगेच मला व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही. जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी यावर टाकण्याचा प्रयत्न करतो. बरेच लोक असं मला विचारतात, सर काही ऑनलाईन क्लासेस आहे का तुमचे? ऑनलाईन क्लासेस असेल तर आम्ही हवी ती फीस द्यायला तयार आहे. परंतु मला सर्वांना मी असं सांगू इच्छितो, कारण वारंवार प्रतिक्रिया येतात की मी कोणत्याही प्रकारचे क्लास घेत नाही आणि मला हा छंद म्हणून मी हे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्याकडे त्या गोष्टी उपलब्ध असल्यामुळे मला ते पाठवणं मला एक हवेहवंसं वाटतं, म्हणून मी या गोष्टी करत असतो. फक्त तुम्ही या यूट्यूब चॅनलला फक्त जास्तीत जास्त लोकांना जॉईन करा आणि जास्तीत जास्त लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करा, एवढाच हा माझा यामागचा उद्देश आहे. चला तर मग आपण कम्युनिकेशनबद्दल चर्चा करूया. कम्युनिकेशन या शब्दाला मराठीमध्ये संप्रेषण असा हा पर्यायी शब्द आहे. मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपण संप्रेषणाचा वापर करत असतो. अगदी मूल जन्माला आल्यानंतर ते आईशी पहिलं केलेलं स्मितहास्य हे सुद्धा एक संप्रेषण आहे, हे कम्युनिकेशन आहे. मग हे शाब्दिक स्वरूपामध्ये असू शकतं, अशाब्दिक स्वरूपामध्ये असू शकतं. तर कम्युनिकेशन या शब्दाचा अर्थ उगम जो आहे तो कम्युनिज या लॅटिन शब्दापासून तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की कम्युनिकेशन हा शब्द टिंबटिंब या भाषेपासून तयार झालेला आहे, तर तो कम्युनिज या लॅटिन भाषेपासून कम्युनिकेशन हा शब्द तयार झालेला आहे. आता याचा अर्थ बघत असताना आपल्याला विविध व्याख्यांचा आधार घ्यावा लागतो. बघा, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला पाठवलेला संदेश म्हणजेच संप्रेषण होय, अशी बुकर यांनी केलेली व्याख्या आहे. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला पाठवलेला संदेश म्हणजे संप्रेषण होय. परंतु आता ही बुकर यांची ही व्याख्या जी आहे ही सुद्धा एक अपूर्ण वाटते, कारण एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संदेश पाठवला म्हणजे संप्रेषण होत नाही. मग यानंतर मेयर यांनी एक व्याख्या केलेली आहे. मेयर यांचं असं म्हणणं आहे की संप्रेषण म्हणजे एका व्यक्तीची कल्पना व मते इतरांना समजण्यासाठी केलेली कृती म्हणजेच संप्रेषण होय. आता यानंतर आणखी एक व्याख्या आपण बघूया, ब्राऊन यांनी केलेली आहे आणि ही व्याख्या परिपूर्ण वाटते. ब्राऊन यांची व्याख्या आहे की संप्रेषण म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे केले जाणारे माहितीची देवाणघेवाण होय, हे सगळ्यात महत्त्वाचं.
केवळ एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला दिलेला संदेश म्हणजेच देवाण झाली असं म्हणता येईल. परंतु त्या व्यक्तीनं तो संदेश स्वीकारला आणि त्याला प्रतिसाद दिला म्हणजेच देवाणघेवाण झाली. म्हणजे संप्रेषण म्हणजे काय, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे केले जाणारी माहितीची देवाणघेवाण. मग ही माहिती शाब्दिक स्वरूपामध्ये असते, अशाब्दिक स्वरूपामध्ये असू शकते, हावभावाच्या स्वरूपामध्ये असू शकते, प्रतिकांच्या स्वरूपामध्ये असू शकते. <clears throat> त्यानंतर डेव्हिस यांची पुन्हा एक व्याख्या आपल्याला, किट्स व डेव्हिस यांची व्याख्या आहे की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे माहिती व विचार पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे संप्रेषण होय. अशा विविध व्याख्यांच्या आधारे आपल्याला असं म्हणता येईल की सरळ सरळ एखादा संदेश जो असतो तो संदेश एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाणे आणि दुसऱ्या व्यक्तीने तो स्वीकारणे आणि त्यावर प्रतिक्रिया देणे, त्याला खऱ्या अर्थाने संप्रेषण असं म्हणतात. आता आपण संप्रेषणाच्या प्रकाराबद्दल चर्चा करूया. आता संप्रेषणाचे प्रमुख प्रकार, पहिला प्रकार आहे तो म्हणजे लेखी संप्रेषण. आता लेखी म्हणजे काय, कोणकोणत्या प्रकारामध्ये यामध्ये येतं, ज्यामध्ये कार्यालयीन आदेश असेल किंवा कार्यालयीन पत्रव्यवहार असेल किंवा कार्यालयीन सूचना असतील, कार्यक्रम पत्रिका असतील, हे जे होणारं जे संप्रेषण असतं ते म्हणजे एक प्रकारचं लेखी संप्रेषण आहे. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे मौखिक संप्रेषण. आता मौखिक किंवा तोंडी, तोंडी किंवा मौखिक. आता हे तोंडी किंवा मौखिकचे दोन प्रमुख प्रकार पडतात संप्रेषणाचे. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे एक प्रत्यक्ष आणि एक अप्रत्यक्ष. आता प्रत्यक्ष ज्यावेळेस दोन व्यक्ती समोरासमोर संवाद साधतात त्यांच्यामध्ये घडून येणारं संप्रेषण जे असतं ते म्हणजे प्रत्यक्ष संप्रेषण असतं. आणि दुसरं आहे अप्रत्यक्ष संप्रेषण, जे समोरासमोर नसतात परंतु एक ज्याला भ्रमणध्वनीद्वारे झालेलं संप्रेषण असेल किंवा टेलिकॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणारं संप्रेषण असेल किंवा आता गुगल मीटच्या माध्यमातून असेल किंवा झूमच्या माध्यमातून असेल, हे जे होणारं संप्रेषण असतं हे संप्रेषण म्हणजे अप्रत्यक्ष संप्रेषण असे म्हणतात. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे संप्रेषण कौशल्याचा तो म्हणजे <clears throat> एक औपचारिक म्हणता येईल त्याला. औपचारिक संप्रेषण म्हणजे काय की जो समजा एखादी बैठक बोलवली आणि ती बैठक बोलावल्यानंतर त्या बैठकीमध्ये जी चर्चा होत असते तिथे काही गप्पा मारण्यासाठी बैठक आलेली नसते, तर त्या बैठकीचे उद्देश असतात, अजेंडा असतो, तो अजेंडा घेऊन त्या बैठकीमध्ये एकत्र आलेले असतात आणि त्या बैठकीमध्ये त्याच विषयावर चर्चा होते. उदाहरणार्थ मंत्रिमंडळाची होणारी जी बैठक असते ती म्हणजे एक औपचारिक बैठक असते. विशिष्ट विषय समोर ठेवले जातात, त्यावर चर्चा होते, विचारांची आदानप्रदान देवाणघेवाण होते, त्याला औपचारिक संप्रेषण म्हणता येईल. आणि अनौपचारिक संप्रेषण म्हणजे काय, तर ती जी व्यक्ती असते ते किंवा ज्या व्यक्ती चर्चा करणाऱ्या असतात तर ते अनौपचारिक. उदाहरणार्थ चांगलं सांगायचं म्हणजे पारावरच्या गप्पा हे म्हणजे अनौपचारिक संप्रेषणाचं माध्यम आहे. चहा पीत पीत होणाऱ्या गप्पा ते म्हणजे अनौपचारिक संप्रेषण आहे. याच पद्धतीने एक चांगलं उदाहरण सांगायचं म्हणजे अनौपचारिक संप्रेषणाचं ते म्हणजे ज्या सहज वर्गामध्ये शिकवत असताना एखाद्या वेळेस शिक्षकाला वाटलं की या एखाद्या घटकावर चर्चा करून आणायची, मग सहज प्रश्न सुचतात, विद्यार्थी सहज उत्तरे देतात, यावरून होणारं जे संप्रेषण असतं ते म्हणजे एक प्रकारचं अनौपचारिक संप्रेषण असतं. आता पुढचा जो संप्रेषणाचा प्रकार आहे तो म्हणजे अशाब्दिक संप्रेषण. आता अशाब्दिक संप्रेषण म्हणजे काय की इथं शब्दांचा आधार कोणताही त्या संप्रेषणामध्ये नसतो, परंतु संप्रेषण साधलं जातं. आता याच्यामध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, शाळेची घंटा वाजल्यानंतर सर्व विद्यार्थी एका ठिकाणी रांगेमध्ये उभे राहतात, हे उदाहरण टिंबटिंब संप्रेषणाचं आहे. तर हे अशाब्दिक संप्रेषणाचं उदाहरण आहे. याच्यामध्ये देहबोली, चिन्हे, हावभाव, आपल्या चेहऱ्यावरील हावभाव असेल, आलेख असेल, चित्रे असेल, या माध्यमातून जे संप्रेषण होतं ते संप्रेषण म्हणजेच एक प्रकारे अशाब्दिक संप्रेषण आहे. आणखी एक उदाहरण म्हणजे काय की रुग्णवाहिकेचा आवाज ऐकल्यानंतर सर्व लोक एका बाजूला रस्ता देतात, तर हे जे उदाहरण आहे हे कोणतं उदाहरण आहे तर हे अशाब्दिक उदाहरण आहे संप्रेषणाचे. म्हणजे अशा पद्धतीने एक उदाहरण दिलं जातं आणि त्यावर आधारित प्रश्न या परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यामुळे हे लक्षात ठेवा की कोणकोणत्या समूहाचे संप्रेषणाचे प्रकार आहे. आता यानंतर आणखी संप्रेषणाचा पुढचा प्रकार आपण बघूया, ज्यामध्ये व्यक्ती अंतर्गत संप्रेषण. आता दोन व्यक्ती ज्यावेळेस एकत्र येतात आणि त्यांच्या विचारांमध्ये होणारी जी देवाणघेवाण असते त्याला व्यक्ती अंतर्गत संप्रेषण असे म्हणतात. आणि व्यक्ती समूह अंतर्गत, आता व्यक्ती समूह म्हटले काय इथं लक्षात घ्यायचं की <clears throat> संप्रेषण साधणारे एक व्यक्ती अनेक व्यक्तींशी जेव्हा संवाद साधते त्यावेळेस ते जे होणारं संप्रेषण असतं ते म्हणजे व्यक्ती समूह संप्रेषण असतं. उदाहरणार्थ बघा, एखादे अध्यक्ष असतो आणि तो अध्यक्ष सदस्यांना मार्गदर्शन करतो, त्यांच्या विचारांमध्ये होणारी देवाणघेवाण असते, तर ते जे संप्रेषणाचा प्रकार आहे तो म्हणजे व्यक्ती समूह अंतर्गत संप्रेषण आहे. आणि आता आपण संप्रेषणाची वैशिष्ट्ये बघूया. संप्रेषणाची वैशिष्ट्ये बघत असताना संप्रेषण प्रक्रिया ही दुहेरी स्वरूपाची आहे. दुहेरी म्हणजे काय, एकाच बाजूनं तुम्ही बोलत बसले आणि समोरचं जर ऐकण्याच्या तयारीत नसेल तर त्याला संप्रेषण ते होणार नाही. त्यामुळं संप्रेषण ही दुहेरी स्वरूपाची प्रक्रिया आहे. त्यानंतर संप्रेषणामध्ये विचारांचे आदानप्रदान होत असते. आदानप्रदान असल्याशिवाय विचार हे एखाद्या व्यक्तीने विचार म्हणजे प्रेक्षकाने समोरच्याला संदेश दिला परंतु समोरच्याने तो संदेश स्वीकारला नाही किंवा स्वीकारला पण त्याला प्रतिसाद दिला नाही तर त्याला संप्रेषण झालं असं म्हणता येणार नाही. म्हणून संप्रेषणामध्ये आदानप्रदान ही भूमिका महत्त्वाची असते. संप्रेषणामध्ये संदेश ही एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. संदेशाशिवाय संप्रेषण होऊ शकत नाही. ज्या समोरच्या व्यक्तीला जर बोलायचं असेल तर काहीतरी आपल्याकडे विषय असावा लागतो आणि तो विषय आपल्याला त्याच्यापर्यंत पोचावा लागतो आणि त्याचा प्रतिसाद त्यावर येत असतो. त्यानंतर आणखी तर आपल्याला असं सांगता येईल की संप्रेषणाचं महत्त्वाचं म्हणजे माध्यम असावं लागतं. माध्यमाशिवाय हे संप्रेषण होत नाही. आता ज्या उदाहरणार्थ आपल्याला इथं असं सांगता येईल की प्रेक्षक हा कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून ग्राहकापर्यंत एखादा संदेश पाठवत असतो. मग ते माध्यम मोबाईल असू शकतं, ईमेल असू शकतो, टेलिकॉन्फरन्सिंग असू शकतो, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असू शकतो किंवा शब्द असू शकतात, चित्र असू शकतात. हे सगळं जे आहे त्याला माध्यम असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर संप्रेषणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संप्रेषण प्रक्रियेमध्ये प्रेषक असावा लागतो आणि ग्राहक असावा लागतो. संप्रेषण प्रक्रियेचं जर प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यासाठी ग्राहक आणि प्रेषक या दोन गोष्टीसुद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने संप्रेषण प्रक्रियेची काही वैशिष्ट्ये आपल्याला थोडक्यामध्ये यामध्ये सांगता येईल. आता संप्रेषण कौशल्यातील पुढचा महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. आता इफेक्टिव्ह कम्युनिकेशन व्हर्बल स्वरूपामध्ये असेल, नॉन व्हर्बल स्वरूपामध्ये असेल, इंटरकल्चरल असेल, ग्रुप कम्युनिकेशन असेल आणि क्लासरूम कम्युनिकेशन असेल, या सगळ्यांच्या बाबतीत परिणामकारक संप्रेषण कशा पद्धतीने साधायचं याबद्दल आता इथं चर्चा करूया. परिणामकारक संप्रेषण म्हणजे काय, की एखाद्या प्रेक्षकाने ग्राहकापर्यंत तुम्हाला तो संदेश पोहोचवायचा आहे, तो संदेश परिणामकारक रीतीने पोहोचविण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा विचार करावा लागतो, त्यालाच आपण परिणामकारक संप्रेषण असं, त्यावर त्या संप्रेषणाची परिणामकारकता अवलंबून असते. म्हणून चांगलं संप्रेषण घडवून आणण्यासाठी पहिलं असावा लागतो तुमचा तो उद्देश. तुम्ही कोणत्या उद्देशाने समोरच्या व्यक्तीशी संप्रेषण करतात ते स्पष्टता त्यामध्ये असली पाहिजे. त्यानंतर ग्राहकाने म्हणजे आपल्या प्रेक्षकाने आपला संदेश स्पष्ट स्वरूपामध्ये समोरच्यापर्यंत पाठवलं पाहिजेत. तुमचं म्हणणं समोरच्यांना स्पष्टपणे पाठवलं तरच समोरच्याला कळेल. तुम्ही जर तुमचंच म्हणणं अस्पष्ट स्वरूपामध्ये जर सांगितलं किंवा गोंधळ सदृश्य भाषेमध्ये सांगितलं तर गोंधळ निर्माण होऊ शकतो, संप्रेषण निर्माण होणार नाही. म्हणून तुमच्या उद्देशामध्ये स्पष्टता असली पाहिजे, तुमच्या संदेशामध्ये स्पष्टता असली पाहिजे.
पुढचं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, यापूर्वी इफेक्टिव्ह कम्युनिकेशनवर मी एक स्वतंत्र व्हिडिओ या चॅनलवर दिलेला आहे, त्यावर तुम्ही तो जाऊन आणखी बघू शकता. आपण इथं एक वेगळ्या अंगाने आपण चर्चा करूया. आणखी अधिक परिणामकारक संप्रेषण होण्यासाठी महत्त्वाचा असावा लागतो तो म्हणजे भाषेचा वापर. आता भाषेचा वापर कोणता असावा लागतो? समोरचे जर समजा मराठी भाषिक असेल आणि मी जर समजा इंग्रजीमध्ये संवाद साधायला लागलो तर हे परिणामकारक संप्रेषण होणार नाही. किंवा हिंदी किंवा इंग्रजी भाषेमध्ये नेट सेटचे भरपूर चॅनल आहे बघा, परंतु तुम्ही ह्या चॅनलवर काय येता तर हे आपलं मराठी भाषेतून आहे, म्हणजे भाषेचा वापर या कम्युनिकेशनसाठी केला जातो. म्हणून प्रेषक आणि ग्राहक या दोघांची भाषा एक असली पाहिजेत तर प्रभावीपणे संप्रेषण होऊ शकतं, मग ती कोणतीही भाषा असेल. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा म्हणजे प्रेरणा प्रवर्तनाचा वापर केला पाहिजे. ज्यावेळेस संप्रेषण साधत असतो त्यावेळेस प्रेक्षकाने प्रेरणा प्रवर्तनाचा वापर केला पाहिजे. खूप छान. एखादा शिक्षक समजा एखाद्या शिक्षकाने प्रश्न विचारला, विद्यार्थी उत्तर देत आहे तर विद्यार्थ्याला प्रेरणा दिली पाहिजे, वा खूप छान, चांगल्या पद्धतीने उत्तर देत आहे. मग आता असं जर केलं तर विद्यार्थी आणखी ती उत्तरं देण्यासाठी प्रेरित होऊ शकतात आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीने परिणामकारक पद्धतीने संप्रेषण होऊ शकतं. पुढचं महत्त्वाचं म्हणजे आणखी आपल्याला इथं असं सांगता येईल परिणामकारक संप्रेषणाचं म्हणजे त्यामध्ये पूर्वग्रह नसावा. आता पूर्वग्रह जर असेल, एक प्रेक्षक जर समोरच्या व्यक्तीला म्हणजे अध्यक्ष जर सदस्यांना संवाद साधत असताना अध्यक्ष स्वतः म्हणजे त्या सदस्याबद्दल पूर्वग्रह असेल, एखादा सदस्य चांगला काम करत आहे परंतु चांगले विचार मांडत आहे, परंतु त्याच्याबद्दल जर तो पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन आहे तर ते संप्रेषण होणार नाही. याचा परिणाम इतर सदस्यांवर होईल आणि कोणी बोलण्यास धजावणार नाही. त्याच्यानंतर विचारांमध्ये लवचिकता असावी, कारण ज्यावेळेस संप्रेषण घडून येतं, संप्रेषण घडून येत असताना विचारांमध्ये लवचिकता असली पाहिजे. केवळ तोच उद्देश, ते ज्या उद्देशाने आपण एकत्र आलो त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. एखाद्या बैठकीचा विषय असेल आणि त्या विषयामध्ये सुद्धा कालानुसार बदल होऊ शकतो, तो बदल स्वीकारला पाहिजे. त्यानंतर जो प्रेषक असतो, प्रेषकांनी सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आता समजा वर्गातील शिक्षकाने प्रश्न विचारत असताना सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, नाहीतर एकच विद्यार्थी खूप हुशार आहे मग त्यालाच पूर्ण तास होईपर्यंत जर प्रश्न विचारले तर इतर विद्यार्थ्याच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो आणि मग ते मात्र पाहिजे त्या प्रमाणाने संप्रेषण हे परिणामकारक होऊ शकणार नाही. त्यामुळे प्रेक्षकाने सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजेत. त्याच पद्धतीने परस्पर सहकार्य हे संप्रेषणामध्ये आवश्यक असते. सहकार्याशिवाय संप्रेषण होऊ शकत नाही, म्हणून परिणामकारक संप्रेषणासाठी सहकार्य अत्यंत आवश्यक असतं. योग्य माध्यमाचा वापर केला पाहिजेत. आता हे जे तुम्ही जे संप्रेषण घडवून आणता त्याचं जे माध्यम असतं ते माध्यम हे योग्य असलं पाहिजे. आता जर समजा तुम्हाला समोरासमोर चर्चा करायची आहे आणि चर्चा करत असताना बैठकीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे आणि तो माईक जर खराब असेल तर ते भौतिक जे घटक असतात अडथळे ठरवून त्या अडथळ्यामध्ये आपण त्याचा वापर याच्यामध्ये विचार करणारच आहोत. तर हे जे माध्यम असतं हे माध्यमसुद्धा योग्य निवडलं पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देहबोलीचा वापर हा चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. देहबोली ही परिणामकारक संप्रेषणासाठी अत्यंत आवश्यक असते. आता देहबोली ज्यावेळेस तुम्ही निव्वळच एका ठिकाणी बसून जर समोरच्याशी बोलत असाल, हातवारे बिलकुल करत नसाल तर मात्र संप्रेषणामध्ये कंटाळा निर्माण होऊ शकतो, अडथळे निर्माण होऊ शकतात. त्याच पद्धतीने संप्रेषण कौशल्य साधत असताना तुमच्या चेहऱ्यावर आशयानुसार हावभाव असले पाहिजेत. एखादा दुःखद प्रसंग सांगत आहे आणि तुम्ही हसून सांगत आहे तर ती संप्रेषण समोरच्याला होणार नाही. किंवा एखादा आनंदाचा प्रसंग आहे तुम्ही रडून सांगत आहे तर ते समोरच्याला म्हणजे तो संदेश योग्य रीतीने पोहोचणार नाही. म्हणून परिणामकारक संप्रेषणासाठी या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. सकारात्मक दृष्टिकोन प्रेषक आणि ग्राहक या दोघांनी ठेवणं आवश्यक असतं, तरच खऱ्या अर्थाने संप्रेषण होऊ शकतं. अशा पद्धतीने ही परिणामकारक संप्रेषणाची वेगवेगळी ही प्रक्रिया आपल्याला इथं सांगता येऊ शकते. पुढचा महत्त्वाचा घटक आहे बॅरियर्स टू इफेक्टिव्ह कम्युनिकेशन, म्हणजे संप्रेषणातील अडथळे. आता अडथळे कोणकोणते असू शकतात त्याबद्दल चर्चा करूया. बऱ्याच वेळा संप्रेषण साधण्याच्या उद्देशाने सर्व एकत्र येतात आणि संप्रेषण साधत असताना बऱ्याच अडचणी येऊ शकतात. पहिलं म्हणजे महत्त्वाचं आपल्याला इथं सांगता येईल की भाषिक अडथळे. ज्यावेळेस एखादा व्यक्ती दुसऱ्याशी कम्युनिकेशन साधत असतो आणि हे साधत असताना जर भाषा भिन्न असेल दोघांच्या तर हे अडथळे निर्माण होऊ शकतात. दुसरं आहे पूर्वग्रह. समोरच्या व्यक्तीबद्दल संप्रेषण करत असताना पूर्वग्रह असेल, हा असाच आहे, याला काही येत नाही असं समजून जर कम्युनिकेशन करायला लागले तर ते कम्युनिकेशन होणार नाही. त्यानंतर काही भौगोलिक अडथळे आपल्याला इथं सांगता येईल. एखादी व्यक्ती संप्रेषण साधत आहे, आपला आवाज हा जास्तीत जास्त 10 फुटापर्यंत समोरच्याला पोहोचत आहे, परंतु तो जर 20 फुटापर्यंत अंतर असेल तर हा संप्रेषण योग्य पद्धतीने होऊ शकणार नाही. तो अडथळे, भौगोलिक अडथळे त्यामध्ये निर्माण होऊ शकते. त्यानंतर वेळेची कमतरता. संप्रेषण साधत असताना जर गडबडीत आहे आणि घाईघाईत संप्रेषण होणार नाही, वेळेची अडचणीमुळे जर समजा वेळ पुरेशा प्रमाणामध्ये होत नसेल तर संवाद साधण्यासाठी ग्राहकाला आणि प्रेक्षकाला दोघांनाही अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यानंतर आणखी आपल्याला इथं सांगता येईल की भावनिक आणि मानसिक अडथळे. आता एखाद्या विषयावर आपण चर्चा करत असताना तो जर मानसिकदृष्ट्या जर सक्षम नसेल, मानसिकदृष्ट्या जर समजा तो खचलेला असेल तर पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला कम्युनिकेशन साधता येणार नाही किंवा समोरचा जर गोंधळाच्या स्थितीत आहे, ताणतणावात आहे तर संप्रेषण हे होऊ शकणार नाही. म्हणून भावनिक अडथळे हे सुद्धा आहे. त्यानंतर तांत्रिक ज्ञानाचा अभाव हा सुद्धा एक अडथळा आपल्याला सांगता येईल. आता आपण बघा, झूम मीटिंगच्या माध्यमातून किंवा गुगल मीटच्या माध्यमातून आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, पण हा संवाद साधत असताना ते चालवायला अडचण येऊ शकते, तांत्रिक गोष्टीचं ज्ञान नसतं, त्यामुळे जे अडथळे ऐनवेळी बंद होतं, बंद झाल्यानंतर सुरू कसं करायचं, यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. ही जे अडथळे असतात ही तांत्रिक स्वरूपाचे अडथळे असतात. हे कम्युनिकेशनमध्ये, संप्रेषणामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्याच पद्धतीने एखादा संदेश जर खूप मोठा असेल तर तो समोरच्यापर्यंत पाहिजे त्या प्रमाणामध्ये पोचत नाही. त्यानंतर बऱ्याच वेळा वरिष्ठांच्या दबावाखाली जर समजा कनिष्ठ लोक वावरत असेल तर ते आपले विचार हे पाहिजे त्या प्रमाणामध्ये समोरच्यापर्यंत ठेवू शकत नाही. परिणामी संप्रेषणामध्ये अडथळे येऊ शकतात. अशा पद्धतीने हे संप्रेषणाचे विविध अडथळे आहे. यावर सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे, ते आपण जाऊन त्यामध्ये बघू शकता. आता कम्युनिकेशनमधील महत्त्वाचा एक शेवटचा घटक आहे तो म्हणजे मास मीडिया अँड सोसायटी, म्हणजे समूह संपर्क माध्यमे आणि समाज. संप्रेषण कौशल्यामध्ये आजकाल जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठी भूमिका बजावत आहे ते म्हणजे मास मीडिया. मग तो मास मीडिया वृत्तपत्र असू शकतं, आकाशवाणी असू शकते, दूरदर्शन असू शकतं, चित्रपट असू शकतात, फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, असे असंख्य सोशल मीडिया आलेले आहे आणि त्याचा परिणाम हा समाजावर होत आहे. मग हे कशा पद्धतीने या माध्यमातून कसं संप्रेषण साधलं जातं? आता आपण समजा वर्तमानपत्राचा विचार जर केला तर वर्तमानपत्र सकाळपासून संध्याकाळ, म्हणजे एक सकाळी सकाळी आपल्याला चहासोबत वर्तमानपत्र असावं लागतं. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये कालच्या दिवसभरात घडलेल्या घटना वर्तमानपत्रात वाचल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आपला मूड बनतो, आपण रिॲक्शन त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे हे जे एक संप्रेषण आहे, म्हणजे हे जे मास मीडिया आहे हा दैनंदिन जीवनातील सोसायटीमध्ये समाजावर परिणाम करत असतो. त्यानंतर थोडंसं आपण या आकाशवाणीचा विचार करूया. आता आकाशवाणीचं महत्त्व थोडं कमी होत असलं तरीसुद्धा बघा अजूनही काही लोकं त्या आकाशवाणीवरील वेगवेगळ्या बातम्या हे बघत ऐकत असतात, गाणी ऐकत असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या कथा कविता त्या आकाशवाणीवर प्रसिद्ध होत असतात. त्यातनं काही ज्ञानाचे, काही मनोरंजनाचे कार्यक्रम प्रसिद्ध होऊ शकतात आणि त्याचा परिणाम हा या समाजावर होतो, म्हणजे या सोसायटीवर होत असतो. त्यानंतर आणखी आपल्याला मास मीडियामधील महत्त्वाचा घटक आपल्याला इथं सांगता येईल की दूरदर्शन, म्हणजे त्याला ज्याला आपण सगळे दूरदर्शन म्हणजे फक्त एक चॅनल विचारात न घेता टीव्हीचा जर आपण इथं विचार केला तर या टीव्हीच्या माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध होत असतात. या बातम्यांचासुद्धा या सोसायटीवर परिणाम होत असतो. जसं म्हणजे मुळामध्ये सगळ्या गोष्टीवर परिणाम करणारा, विशेषतः राजकीय गोष्टीवर चर्चा म्हणजे परिणाम होणारा या महत्त्वाचं म्हणजे ही TV आहे, बातम्या आहे. जशी बातमी येईल, एखाद्या नेत्याची बातमी आली लगेच तो नेता प्रसिद्ध होतो. म्हणजे याचा परिणाम ह्या समाजावर होत असतो. म्हणजे या संप्रेषणाचा म्हणजे एक प्रकारे ती संप्रेषण साधण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता आपण थोडंसं यावर मोबाईलच्या संदर्भात, मोबाईल हे माध्यम आहे, परंतु मोबाईलच्या माध्यमातून आपण व्हॉट्सअप वापरतो, फेसबुक वापरतो, ट्विटर वापरतो आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम या समाजाच्या मानसिकतेवर होतो आणि या माध्यमातून समाजसुद्धा संप्रेषण साधण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कम्युनिकेशन या घटकातील सर्व उपघटकांबद्दल चर्चा केलेली आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आपण नक्की प्रतिक्रियेमध्ये कळवा.